प्रश्नाची उत्तर तुम्हाला द्यावी लागतील.
सांगितल्याप्रमाणे दीनानाथ रुग्णालय आत्ता शासनाकडे त्याचा पूर्ण अहवाल देत आहे. त्याच्यावर शासनाची जी त्यांना माहिती हवी ती पूर्ण दिल्याशिवाय याविषयी आता आम्हाला काही बोलता येणार नाही. तरी सुद्धा दीनानाथ रुग्णालय याविषयी माध्यमाला योग्य माहिती देईल.
परंतु तुम्ही दहा लाख रुपयाची मागणी केली होती, त्याची रिसीट देखील समोर आली आहे. रिसीट समोर आली आहे. तुम्ही अनामत रक्कम दहा लाख रुपये मागितली, त्याची रिसीट सुद्धा समोर आली, त्यावर तुमचं काय स्पष्टीकरण आहे?
थांब थांब सागर थांब, सागर थांब.
मी एवढंच सांगतो आत्ता याविषयी, आत्ता कारण हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे. आत्ता पूर्ण माहिती दीनानाथ रुग्णालयाची शासनाला गेलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य ते निवेदन
तुम्ही दहा लाख रुपये
कमिटी चौकशीच कमिटी गठीत केली आहे का?
दहा लाख रुपयाची तुम्ही मागणी केली होती का?
झाली आहे का चौकशी झाली का?
आणि ते पण पेशंट समोर मागणी केली, त्याचाच पेशंटनं टेन्शन घेतलं.
अरे हलू नका रे.
मला वाटतं मी स्पष्ट केलेलं आहे.
तुम्ही दहा लाख रुपया संदर्भात काही बोलत नाही, तुम्ही तेच सांगता. स्पष्ट आणि आमचा सरळ आणि थेट स्पष्ट आहे. तुम्ही ते तीन अडीच ते तीन लाख रुपये देण्याची त्याची तयारी होती, असं असताना देखील तुम्ही दहा लाख रुपये मागितले. त्यांच्याकडे दहा लाख रुपये नव्हते, त्यामुळे रुग्णाला दुसरीकडे शिफ्ट करावं लागलं आणि त्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडला असा आरोप केला जातो.
दहा लाख रुपये डिपॉझिट करा.
मी आता परत हेच स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे ती दिशाभूल करणारी आहे, अर्धवट आलेली आहे. पूर्ण माहिती
म्हणजे रुग्णाचे नातेवाईक खोटं बोलतायत असं म्हणायचं का?
अरे नाही अजिंक्य, अरे बोलू दे ना त्यांना. हा बोला सर, आता बोला.
दीनानाथ रुग्णालय याविषयी त्याची भूमिका लवकरच स्पष्ट करेल.
पण दहा लाख रुपयांची मागणी केली होती का सर?
सर, ही तुमची प्रोसिजर आहे का?
प्रोसिजर काय सांगा सर, ऍडमिशनची प्रोसिजर
मागता का? नेमकं खरं काय आहे? कारण जे सांगितलं जाते त्या त्या संदर्भात तुमची बाजू ही समोर येत नाहीये. तुम्ही अर्धवट सांगताय. आरोप दहा लाख रुपयाचा, आपली स्टँडर्ड प्रोसिजर काय? किती पैसे भरून आपण रुग्ण ऍडमिट करून?
स्टँडर्ड प्रोसिजर सांगा सर.
सर, मी आता एवढंच सांगतो तुम्हाला, तुमच्या ज्या शंका आहेत, जे तुमचे प्रश्न आहेत, ह्याच्याविषयी आमची योग्य ती भूमिका जी आहे ती लवकरच स्पष्ट केली जाईल.
सर, ऍडमिट करण्याच्या स्टँडर्ड प्रोसेस काय आहे ती सांगा सर.
प्रोसिजर सांगायला काय हरकत आहे?
सर, रुग्णालयाचे तुमचे जे घैसास डॉक्टर आहेत त्यांच्यावर देखील गंभीर आरोप केले जात आहेत. त्यांनी रुग्णाच्या समोर ससूनला शिफ्ट का करत नाही असं देखील म्हटल्याचं बोललं जाते. याच्यामध्ये काय तथ्य आहे?
मी आता याच्याविषयी काही बोलू शकत नाही. रुग्णालयाकडनं योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही दिली दिली जाईल.
सर, यामध्ये त्यामुळे तुम्ही
कधीपर्यंत येणार आहे सर?
लवकरच दिली जाईल
सर. राज्य सरकारला अहवाल गेलाय तुमचा? राज्य सरकारला अहवाल
आपण पाहू शकता, दीनानाथ रुग्णालयाचे हे जनसंपर्क अधिकारी होते आणि
आपण बघतोय की रुग्णालयाचे जे अधिकारी आहेत
आपण जसं तर जनसंपर्क अधिकारी आहेत दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे, त्यांनी दिलेली माहिती आहे. दीनानाथ रुग्णालयानं अहवाल जो आहे तो अहवाल दिलेला आहे आणि शासनाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. जी माहिती माध्यमांपुढे आलेली आहे ती दिशाभूल करणारी आहे, अर्धवट स्वरूपाची आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र खरंच दहा लाख रुपयांची मागणी तुम्ही केलेली होती का, पेशंट समोरच अशी मागणी केली का, यावर मात्र त्यांनी भाष्य केलेलं नाहीये आणि संपूर्ण माहिती देण्यास नकार दिलाय. मात्र सध्या आम्ही अहवाल हा शासनाला दिलेला आहे आणि संपूर्ण अहवाल अजूनही घेणं सुरू आहे. तो संपूर्ण अहवाल आम्ही लवकरच आल्यानंतर माध्यमांशी बोलू असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर दीनानाथ रुग्णालयाच्या वतीनं हा महत्त्वाचा अहवाल जो आहे तो लवकरच सादर केला जाईल आणि माहिती दिली जाईल असे त्यांनी स्पष्ट केलं आहे.